सकाळचे 5:30 वाजले आहेत. आज आहे 1 जानेवारी. सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्षानिमित्त आम्ही मैत्रिणींनी संकल्प केला होता की सकाळी लवकर उठून आपण रनिंगला जायचे. रात्री मी ओटा क्लीन करून ठेवल्यामुळे माझी दिवसाची सुरुवात प्रसन्न झाली. एक ग्लास गरम पाणी व त्यानंतर थोडासा चहा घेतला. नवीन वर्षाची सुरुवात स्वामींचे दर्शन घेऊन मी केली आहे. खूप दिवसापासून आमचे सुरू होते की रनिंगचा आपण सर्वजणी मैत्रिणी मिळून प्लॅन करू, पण आदल्या दिवशी बऱ्याच जणांनी कॅन्सल केले. पण माझी मैत्रीण नम्रता हिने मला सांगितले की काही होऊ दे, आपण दोघी तर दोघी नक्कीच जाऊ. कडाक्याची थंडी पडली होती. आम्ही दोघी जाण्यासाठी बाहेर पडलो. आम्ही दोघी तिच्या टू व्हीलरवरून खडकवासला येथे जाण्यासाठी निघालो. तिथे जाऊन गाडी पार्क करायची आणि त्यानंतर थोडे रनिंग करून यायचे असे आमच्या आधीच ठरले होते. त्याचवेळी आमच्या एका मैत्रिणीचा कॉल आला की ती येऊन इथे गेटजवळ थांबली आहे. ती पण आमच्यासोबत पुढे जॉईन झाली. मेन गेटमधून आम्ही बाहेर पडलो व सिंहगडच्या रोडला लागलो. आम्ही जिथे राहतो तिथून खडकवासला हे अंतर थोडे जास्त होते, म्हणून तिथेच जाऊन गाडी पार्किंग करून रनिंगसाठी आम्ही जाणार होतो. फायनली आम्ही खडकवासला येथे येऊन पोचलो. सुरुवातीला थोडे चालत, त्यानंतर रनिंग करायचे असे आम्ही ठरवले. खूप अंधार होता, कडाक्याची थंडीही होती, काहीच दिसत नव्हते. बरीच लोक मॉर्निंग वॉकिंग, रनिंग यासाठी असल्यामुळे आम्हाला एवढं काही वाटले नाही. त्या दोघी अंधारात पुढे पुढे चालत होत्या, मी त्यांच्या मागून मागून हळूहळू चालत होते. पुढे येथे मिलिटरी एरिया असल्यामुळे तिथे थोडे लाईट वगैरे होते, त्यामुळे एवढे काही वाटले नाही. तसेच आम्ही चालत चालत पुढे जात होतो.
रनिंग करून तहान लागेल म्हणून मी आणि माझ्या मैत्रिणीने हातामध्ये पाण्याची बाटली भरून घेतली होती. जस जसे पुढे जाऊ तस तसे ती बाटली आम्हाला जड वाटू लागली होती. चालण्याचे व रनिंगचे जास्ती प्रॅक्टिस नसल्यामुळे चालताना खूप धाप लागत होती. हातामधील बाटली सुद्धा जड वाटू लागली होती. म्हणून मी जसजसे पुढे जाईन तस तसे आधीमध्ये छोटी मोठी जर झाडे दिसली तर त्यांना थोडे थोडे पाणी बाटलीतले ओतत होते. बरीच लोक सिंहगडला ट्रेकिंगसाठी जातात, त्यामुळे हळूहळू गाड्यांची वर्दळ पण सुरू झाली होती. सूर्यकिरणे हळूहळू येऊ लागली होती, त्यामुळे वातावरण खूप छान वाटत होते. मध्ये मध्ये रनिंग करत करत मी आधीमध्ये शूट करत होते, त्यामुळे माझ्या मैत्रिणी खूप पुढे निघून जात होत्या, मी मध्येच थांबत होते. थंडीमध्ये सकाळचे हे निसर्ग सौंदर्य पाहून व्हिडिओ शूट करण्याचा माझा मोह तरी अजिबात आवरत नव्हता. त्यामुळे मी मध्येच कुठेतरी व्हिडिओ काढ, मध्येच कुठेतरी फोटो शूट कर हे माझे चालू असल्यामुळे त्या दोघी खूप लांब निघून जात होत्या, अगदी दिसत पण नव्हत्या. मी झूम करून तुम्हाला इथे दाखवत आहे. पण खरंच हे निसर्ग सौंदर्य डोळ्यामध्ये सामावण्यासारखे होते. पुढे आल्यानंतर खडकवासला धरण दिसत होते, ते पण मी थोडे शूट करून घेत होते. मी मागे राहिले म्हणून माझी मैत्रीण नम्रता मला नेण्यासाठी पळत पळत आली होती. पुढे रस्त्यामध्ये हा खिळा दिसला. यामुळे एखादा अपघातही घडू शकतो, याची शासनाने दखल घेतली पाहिजे. मिलिटरी एरियाच्या समोरच रस्त्यावरती तो खिळा आहे. पुढे आल्यानंतर खडकवासला धरण धुक्यामध्ये संपूर्ण हरवून गेले होते. हे निसर्गाचे सौंदर्य डोळ्यामध्ये सामावून नवीन वर्षानिमित्त केलेला संकल्प पूर्ण करीत आमचा घराकडे परतीचा प्रवास सुरू झाला होता. आता हळूहळू सूर्यकिरणे आली असल्यामुळे उजेड पडला होता. 4 किलोमीटर असे अंतर आम्ही पूर्ण केले होते. इथे सूर्याचे दर्शन घेत आम्ही पुढे जात होतो. खूप पॉझिटिव्ह वाईब्स असणारी माझी मैत्रीण नम्रता हिच्यामुळे आजचा हा प्लॅन सक्सेस झाला. अशी एक तरी मैत्रीण सर्वांच्या आयुष्यामध्ये असावी. तुम्हाला सर्वांना हे नवीन वर्ष सुखसमाधानाचे, आरोग्यमय जाऊ दे, ही स्वामीचरणी प्रार्थना. नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा. Thank you.